जायचा नाही काय नाही.
ए धुवून आणलंय, कालवा नको.
तर मस्तपैकी आता हे बघा तुम्ही ना.
रुपेशराय मिडल क्लास बॉय, पण ड्रीम माझं रॉयल आहे. कष्ट माझी ओळख, मन माझं रॉयल आहे. वादळ येऊ दे, अडथळे येऊ दे, मेहनत माझं वेपन आहे. आज छोटा आहे नाव, पण उद्या पूर्ण इंडिया म्हणणार.
मंडळी, परत एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर वाजलेले आहे 5:15. तर आत्ता आपण आलेलो आहोत मस्तपैकी व्यायाम करायला. तर आपला फिटनेस जर्नी पण चालू आहे, मोटिवेशन पण चालू आहे, डिसिप्लिन पण चालू आहे, कन्सिस्टन्सी पण चालू आहे. चला आता फटाफट आपलं व्यायाम करूया. तर मित्रांनो, आपला आजचा वर्कआउट झालेला आहे. तर आता चाललोय आपण घरी. तर मस्तपैकी जरा अंधार आहे, थोडासा उजेड पण आहे. तर जाऊया आता घरी. तर बरोबर एक तास व्यायाम केलेला आहे. चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत घरी फायनली. मस्त आता चहा पिऊन बसलेलो आहोत. काय थोडा बॅटरी उतरली होती, त्यामुळे ते नंतर शूट करता आलं नाही. तर आता आंघोळ करूया, मंदिरात पण जायचं आहे आपल्याला. आंघोळ लयच कंटाळा आला आज. तर मित्रांनो, आता चाललोय आपण डबे द्यायला. तर आपल्याला डबे द्यायचा टाइम झालेला आहे. फटाफट जाऊया डबे द्यायला, त्यानंतर मंदिरात पण जायचं. आज आहे शनिवार.
पोहे आणशील का?
नो नाही, चला मस्तपैकी डबे डबे द्यायला जाऊ. तर मस्तपैकी आता खाऊन घेऊया मस्तपैकी. नाश्त्याला आहे आज पोहे, पोहे सांबर प्लस फरसाणा आणि लिंबू. खतरनाक म्हणजे तर यावंच लागतंय नाश्ता करायला. बालगुडे स्नॅक सेंटर, भारती विद्यापीठ, या खायला मित्रांनो. तर आता खाऊया नाश्त्यामध्ये. तर दाखवतो, पुसायचा नाही काय नाही.
ए धुवून आणलंय, कालवा नको.
तर मस्तपैकी आता हे बघा तुम्ही नाश्ता, पोह्याचा नाश्ता, सांबर आणि
तूच बघ की कुठं दिसती का?
इकडं बघा काय चाललंय राडा मित्रांनो, कसं चाललंय. तर ही आहे साक्षी.
बापरे, तुला नाही काय पण रडायचं.
काय मस्तपैकी मित्रांनो, आपण खाऊया आता छान बिस्किट, पतंजलीचं बिस्किट, मग गरम चहा.
चहा आणि बिस्किट मस्तपैकी. आता मित्रांनो पाणीपुरी खतरनाक मध्ये कसं आहे घरी बनवलंय मस्तपैकी पाणीपुरीचा आस्वाद घेत आपण आता खाऊया मस्तपैकी पहिली तोंडात टाका. तर मस्तपैकी मित्रांनो आता आपण चाललोय डबे आणायला, तर डबे देऊया आणि आणायला. कोण आहे पोरग रे माझ्या मागं लपलेलं आहे? बरं का नो पळ का रे, आंघोळ बिंघोळ काय तपास नाही वय, कधी आंघोळ करायचं? तर मित्रांनो हे एक आमच्या इथला चोर पोरग आहे, छोटंसंच आहे, 2 वर्षाचं, पण चोरी लय करतं पोरग. तुझा चेहरा दाखव सगळ्याला आमच्या. हा हे बघा चेहरा याचा. तर मित्रांनो आता आपण आलोय डबे न्यायला, मस्त चाललोय डबे आणायला. तर ऊन तर खतरनाक आहे, तर नाश्ता करून आपण नाश्ता करून आलेलो होता. तर डबे गोळा करूया, कारण आज सुट्टी आहे आपल्या मेसला दिवसभर, आपल्याला जायचं आहे लग्नाला. तर लग्नाचा व्हिडिओ आपण हा दुसऱ्या पार्टमध्ये ब्लॉगमध्ये कव्हर करणार, म्हणजे पार्ट 2 मध्ये. हा पार्ट 1 असणार आहे, पार्ट 2 हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये येणार आहे. लग्नाचा फुल धिंगाणा असणार आहे. तर आपण जाणार लवकरच. तर आपल्या मेस मधल्याच पोराचं लग्न आहे, मित्राच आपला खतरनाक. जाऊया आपण. तर हा खडक वाचलेला आहे, जाऊया आपण छानपैकी. आज धिंगाणाच आहे लग्नामध्ये. आणि आपले टोटल 1200 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि लवकरच आपले 1 कोटी सबस्क्रायबर पण कंप्लीट होणार. करतोय की छानपैकी. आता वाजले 4:30.
लय पटांगण.
मस्त
पीडीसी बँकेचे संचालक भगवान बापू पासलकर हे सुद्धा शुभेच्छा देतील. आणि शेवटचे आशीर्वाद आदरणीय कात्रे.
म्हटलं आता चाललोय मित्रांनो घरी आपण. मित्रांनो मस्त आता नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये आज आहे डोसा, डोसा, केचप, एवढ्याची शेंग आणि मेथी. तर मित्रांनो आपण आता चाललेलो डबे द्यायला, डबे घेतलेले.
तर मित्रांनो, खतरनाकमध्ये ट्रॅफिक होतं, तर ट्रॅफिकमधनं आपण वाट काढत आलेलो आहोत थोडं. तर आपण चाललोय डबे द्यायला, तर बघितच असाल. तर मित्रांनो, आपले आता डबे देऊन झालेले आहेत सिंहगड कॅम्पसमधले. थोडासा मोबाईल पण हलणार आपला, कारण स्टेबल नाही आहे त्यामुळं. आता चाललोय आपण आपल्या आता विद्यापीठ एरियामध्ये डबे द्यायला. खचाखच खचाखच. नमस्कार मित्रांनो, परत एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आता आमची मूवी काहीतरी म्हणणार आहे.
तो आता मार खायला आलाय, दुसरं काय नाही. हा, मार.
तर मस्तपैकी आता मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे नोशन ट्रॅकर हॅबिट्स, तुम्हाला शिकवणार आहे कसं करायचं. तर हे आपलं चालू आहे काम.
हो हो.
आता काय तर मस्तपैकी आजचा व्हिडिओ होणार आहे खास स्पेशल होणार आहे. तर डिसिप्लिनसाठी तुम्हाला हे भारी पडणार आहे, तर दाखवतो तुम्हाला.
Is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.